ये मग दुर्गा लवकर हा. आता बाबा माझं जेवण बिवण व्हायचंच आहे. आता माहीत राहिला असता तर लवकर कामं केली असती. आता म्हटले कुठं जायचंही नाही आहे, होतात कामं आरामात. गुड्डीला तरी पाठवून द्यायला पाहिजेत होता. अ, गुड्डी ना घरी नव्हती, ते कॉम्प्युटरचे क्लासेस लावले ना तर तिथे जाते. हो का? आता आली घरी, जेवण करायला बसली होती. मी म्हटली मी चालले जाते, अजून तिची वाट बघीन तर उशीर होईल. रजनीला नाही सांगितली का? रजनीला ना मी कालच सांगितली. मस्त ऐकून तर हं? रजनीला कालच सांगितली आणि मला आता वेळेवर सांगून राहिली. नाही नाही दुर्गा, तसं काही नाही. मी दडायला जात होती तर रजनी मला रस्त्यातच मिळाली म्हणून मी रजनीला सांगितले. असं का? मी म्हटली तिच्या घरी आली सांगायला आणि मला नाही सांगितली. नाही नाही, तिच्या घरी आली असती तर मग तुलाही सांगितली असती ना. अजून एक लाटणा पाहिजेत होता. रजनी म्हणे लाटणा दिसत नाही म्हणे, कोणाच्या घरी दिलं का केलं काही लक्षातच नाही आहे म्हणे. आहे का अजून एक लाटणा? हो आहे ना, आहे. आणतो ना मग मी. हो तसं कर मग. किती पायल्याचे पापड बनवायचे आहेत? अ, तीन पायल्याचे आहेत. बापरे कोणता तीन पायल्याचे पापड एका दिवशी बनवून राहिली. हो होतील नाही का? हं? चार पाच जणी आहो ना आपण लाटणाऱ्या. हां चार पाच जणी आहेत तर मग होतील. आज मग अर्धे बनवली असती ना उद्या अर्धे, तर उद्या ना ललिता ताईच्या इथं वड्या बनवतो म्हणे. आजच बनवणार होत्या त्या, पण मी म्हटली पापडाच्या टाकला म्हणून मग त्यांनी कॅन्सल केला. उद्या बनवणार आहेत वड्या. असा म्हणजे तिकडे उद्या वड्या आहेत ललिताच्या इथं. हो आता म्हणत होती आता बाबा माहीत होईल. अं, दुर्गा तू नाही बनवत का पापड? अहो तांदूळाचे नाही आहेत पापडाचे. कोठ्याचे तांदूळ नाही आहेत का? कोठ्याचे तांदूळचे तर मस्त पापड होतात. नाही आहेत ना, का करते माझ्या लक्षातच नाही. हं ठेवलीच नाही मी, विकून टाकली. त्या दिवशी तो तांदूळ घेणारा आला तर देऊन दिली मी. दोन तीन कोट्याचे होते जमा. म्हटलं आता लग्न बिग्न आहे, पैशाची आवश्यकता आहे तर विकून टाकली बापा. आता कोठा आल्यानंतरच बनवा लागेल पापड. का बापा दुर्गा, आमच्या इथले आणून घेशील ना दोन पायल्या, मग कोठा आल्यानंतर देऊन देशील. आता कंट्रोल येईल कधी ना कधी मग पापड बनवशील तर मग हवा तुफान सुटते. हं? हो तो पण आहे. देशील बरं मग कोणता आज देऊन देशील दोन पायल्या. <laughs> आता मी दोन पायल्या म्हटले तर दोनच पायल्या का? नाही नाही दोनच पायल्याचे बनवीन बापा, मी जास्त नाही बनवत. होतात होतात भरपूर पापड होतात दोन पायल्याचेच. आता तुझ्या घरी पोरीबारी आहेत तर त्या खातात. अं, दुर्गा पप्पू कधी येणार आहे तर? आता का सांगू बापा त्याचा हं? त्याला फोन लावतो तर अं, पुढल्या महिन्यात येईन पुढल्या महिन्यात येईन म्हणते ना, येतही नाही. मी फोन करीन तेव्हा स्वतः फोनही नाही करत हा पोरगा. एवढा बिझी झाला का तर का माहीत. यावर्षी लग्न करून टाकायला पाहिजेत होतं दुर्गा. हो विचार होता पण तो आलाच नाही ना मुली बघायसाठी. हां यायला पाहिजेत होता ना, का आम्ही जाऊन बघितलं असता का? पोरगाच नाही ना. त्याला तर बोलवलं आम्ही, येऊन जा. हां एक दोन मुलीचे पत्ते आले आहेत पाहून घे. तर उलटा म्हणते एवढी घाई आली का म्हणते तुम्हाला. मग आता का करू सांग तूच कोणता. हो आता पोरगाच तयार नाही आहे तर तुम्ही का कराल?
रजनी थोडासा ढिला पाड, पिठाला चांगली चूर बापा. ललिता ताई हात असते ना, गरम गरमच पीठ चुरावं लागते, थंड झाल्यावर चांगला होत नाही, मऊ मऊ. चुरली तरी चांगला नरमच तर पडली. ललिता ताई बनवून पहा ना, त्या लाट्या बनवल्या ना, आता पापड बनवून पहा बरं, नरम आहे की नाही तर पीठ. हो उठ बापा, कुठं बनवू आता? हं? ताटही नाही आणून दिला ह्या कुंताना, अजून बेलन पण नाही आहेत ना. अरे हो खरा, पण ह्या कुंताच्या तर घरी राहिला असेल ना बेलना, काढूनही नाही दिलं, ताटही नाही दिलं ना इकडे. किचनमध्ये असतील तरी ताटं का ताटही घेऊन गेल्या का आपल्यासोबत? ताटं असतील ना लाट ना मग. गुड्डीला आवाज मारते, तिला आण म्हणते. अ गुड्डी गुड्डी का काकू? बाई ताटान बरं पापड लाटायला. हां लाटणं अजून आहे का तर माहीत तुला? नाही तर तुझ्या आजीला विचार कुठं आहे तर. काकू मम्मी होती तरी घरी? अरे तुझी मम्मी ना दुर्गाताईच्या घरी गेली आहे. हो का, थांबा आणून देते. हो आण बरं आण. शिजलं का पीठ? हो ना, चुरू नाही झाला आणि गोळ्याही करून झाल्या. बाबा कोणता एकच लाटणं आणली ना? एकच दिलं ना बाबा दुर्गानं. मी तर म्हटले दोन लाटणे आहेत तर दे म्हणून. काहून कोणता ताई ते दुर्गा येऊ नाही म्हणत होती का? येऊन राहिली येऊन राहिली, जेवण वगैरे व्हायचं होता तिच्या. म्हणे आधी सांगितले असते तर लवकर केली असते म्हणत होती. रजनी ललिता ताई खाऊन नाही पाहिलं का? मग कसा झाला पीठ? कसा होणार आहे? चांगलाच झाला असेल ना. नाही नाही ना मग मग थोडासा टेस्ट करून पहा ना. नाही नाही हा चुरला आहे, कोण खाते बाबा चुरला पीठ नाही आवडत. मिक्स करायच्या आधीच खायला पाहिजेत होता ना, चुलीवरून काढले तेव्हाच. दुसरे अक्षी गेल ना तर तिथला खाऊन मग थोडासा. आता तू होती नाही ना, कसं कसं खाल्लं असतं? बाप रे बाप, नाही तर मी काही म्हणली असती नाही. मम्मी ताट मागून राहिले ना काकू, कोणती ताट देऊ? तिथे तर सगळे लहान लहानच ताट आहेत ना मम्मी. गुड्डे तिकडे धुवायला टाकले आहेत, जा पाहिजे धुवून आण बरं दोन ताटान, त्या टाक्याजवळ आहेत मांडल्या ताट्या. ठीक आहे मम्मी. मम्मी मी पण लाटीन पापड. हो ना बाबा लाटशील ना, आहे तीन पायल्या तांदळाचे बनवायचे आहेत. माझ्यासाठी लाट ना. आहे आहे घरी एक लाटणं आहे ना, ते सूर्यकांत काकाच्या इथून आणली होती ना एक लाटणं. जा पटकन धुवून आण बरं त्या ताटात. रजनी हा घे लाटणं. कोणता काय टावेल बिवेल देशील बाबा ताटाच्या खाली ठेवायसाठी? हो हो आणते. आणि पापड ठेवायला टोपली? हो हो आणते ना, टोपली आणते, लाटणंही आणते. कोणता शांतताईला नाही सांगितले का तू? सांगितली ना सांगितली. नाही इतकी वेळ झाली तरी यायच्याच आहेत की नाही? आता राधा ताईचा वगैरे करावं लागते ना ताईला, तर थोडा उशीरच लागेल म्हणत होती. तर मी म्हटले येशील उशिरा पाशिरा काही नाही होत म्हटले. येईल ना येईल, तिचे कामं झाले का येते बरोबर ते. हे ना या आजीच आहेत बाबा, वावरात गेले तर. कोणता म्हणेल माझी बहीण या आजीच आहे या आजीच आहे. बाबा वहिनी तर पापड लाटायला जातो म्हणत होत्या ना, घरीच आहेत नाही आता. राधाताई काही पाहिजे का तुम्हाला? नाही नाही वहिनी काही नाही पाहिजे, आता जेवण वगैरे झालं तरी बाथरूम कडून येतो म्हणत होते. वहिनी तुम्ही तर जात होते ना पापड लाटायला, काहून नाही जात का? जाते म्हटले राधाताई, पण हे तुमचे भाऊ यायचेच आहेत ना, त्यांचं जेवण वगैरे व्हायचंच आहे म्हणून वाट बघत आहे यांची. जाईन ना थोडा उशिरा जाईन, का करायचं आहे. लाडू झोपली का? नाही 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 झोपली, सोनू आहे बसला, मस्त खेळून राहिली सोनू सोबत. तिला ना कोणीतरी जवळ पाहिजे, नाही राहिला ना जवळ मार रडते. बरोबर आहे ना.
आत्या, आत्या.
कशाला बोलून राहिला बाबा सोनू? काय झालं रे सोनू?
मम्मी लाडून सू केलं.
सू केलं तर आवाज मारून राहिला हा पोरगा. आधी फडका बदलवून देते, नाही तर रडेल ते. ताई जा ना, तुम्ही बाथरूमला जात होते ना, मी चेंज करून देते. राहू द्या ना वहिनी, करून देते ना मी चेंज, मग नंतर जाईन बाथरूमला.
मम्मी ये ना.
आले का? खूप वेळ लावले ना आज यायला तर.
थोडासा बांधीचा कोणता बाकी होता भिजवायचा, तर म्हटलं थांबून जातो. तो भिजला, मग दुसऱ्या बांधीमध्ये पाईप लावलो, म्हणून उशीर लागला ना. ऊन ना आता कडक आली शांत, झोमते खूप ऊन.
हो आता कडक ऊन आली नाही तर का?
एवढ्या उन्हामध्ये आहेत, आले नाही म्हणून चिंता करत होती का?
नाही हो, त्याच्यासाठी नाही.
असं काळजी नाही करत माझी? नाही
नाही नाही तसं नाही, का करते काळजी तुमची मी, पण मला ना पापड लाटायला जायचं आहे म्हणून म्हटले लवकर आले नाही तुम्ही, आता जेवण बिवण दिली असती ना मी पापड लाटायला गेली असती.
मग पाय हं, हे आजकालच्या बाया. मी उन्हातून उशिरा आलो त्याची चिंता नाही, मॅडमला पापड लाटायला जायचं आहे म्हणून उशिरा काहून आले हे विचारायचे आहे. वा रे जमाना.
अहो आता मला माहित होतं ना तुम्ही वावरात गेले म्हणून. हां, आणि आता उन्हाची का चिंता करायची आपल्या कास्तकार माणसाला? हा ऊन वारा पाऊस तर लागतोच, त्याची चिंता करू आपण तर का पोटभर खाणार आहोत का आपण? कास्तकार माणसाला नाही लागत ऊन.
हा नाही लागत म्हणते ऊन, जाऊन पाय ना मग समजते तुला.
अहो ते जाऊ द्या, चला ना हातपाय धुवा आणि जेवण करा. हां ताट वाढते मी तुम्हाला बनवून.
कशाला तर माझी काळजी नाही आहे तुला, राहू दे राहू दे, मीच घेतो. हं, जेवण मीच घेतो, मीच खातो, राहू दे.
अरे बापा केवढा राग आला.
मग राग येईल नाही तर का तर? आणि आता पापड लाटायला कशाला जाते? हा घरी माझी बहीण आहे, इकडे तिकडे नुसती जात राहते.
अहो तर आता पापड लाटायला मी नाही जाईन तर मग माझ्या घरी कोण येईल? हां माझेही पापड बनवायचे आहेत ना. आता एकीमेकीच्या इथं जावं लागते बापा, पापड तर एकटी काही बनवू शकत नाही ना, म्हणून जावं लागते. हां मी जाईन तिच्या घरी, ते माझ्या घरी येईल. चिप्स वगैरे आहेत तर माणूस एकटा बनवू शकते, पापड कुठं लाटू शकते? वड्या पापड बनवायसाठी बोलवाच लागते बा. आणि राधाताईची चिंता नका करू, मला माहित आहे ना. हां त्यांचं जेवण गिवण सगळं झालं तरी दिली ना मी, मला नाही समजत का आपल्या इथं आहेत तर ताई. आता जेवण बिवण झालं त्यांच्या, आता आराम करतील ते.
तू कधी बनवून राहिली तर मग पापड?
आता टाकली आहे तांदूळ, उद्या धुवून काढीन, वाळू गिळू टाकीन ना मग उद्या लावून आणून टाकीन पीठ, मग परवा वगैरे बनवा लागेल.
कोणाच्या इथे चालली पापड लाटायला?
अहो कुंताच्या इथे चालली ना, दहा अकरा वाजेपर्यंतच येशील म्हणत होती. हं? आता तर बारा वाजून गेले. पापड लाटून झाल्यानंतर जाईन तर कोणता अर्थ मग?
बनव ना तर बनव, ताट बनव, मी हातपाय धुतो, ताट बनवून दे ना, तू चालली जा मग.
हो ठीक आहे. बापा मोठ्या लवकर झोप लागते यांना. अहो गुड्डीचे बाबा, गुड्डीचे बाबा, अहो गुड्डीचे बाबा,
हा
बापा एवढी गाढ झोप लागली का?
बोल. काय म्हणते?
बापा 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 किती जांभया देऊन राहिले तुम्ही तर.
उठवली ना, झोपलो होतो चांगला तर. आता चहा बनव पटकन.
वा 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 मस्त काम आहे तुमच्या तर. आणि जेवण झाला ना मस्त येऊन इथं झोपून गेले. आता उठवली तर चहा बनव म्हणून राहिले. किती हुशार आहे तुम्ही. काही काम असेल म्हणूनच उठवली ना तुम्हाला.
अ, काम कोणतं काम?
आता पापड बनवून राहिली मी. पलंग नेले का समोर? हं? पलंग न्यायला सांगितली होती ना समोर पलंग.
केव्हा सांगितली होती तू?
पहा लक्षच नाही राहत बिलकुल तुमच्या. जेवण करत होते तेव्हा बोलली नव्हती का मी समोर पलंग न्यावा लागेल म्हणून?
हट, केव्हा बोलली तर माहित नाही, माझ्या तर लक्षात नाही आहे.
ते पापड वाळू टाकावं लागतील तर नेऊन द्या, पलंग नेऊन द्या बरं समोर.
अ, हो हो, नेऊन देतो नेऊन देतो. अ, पण कोणता चहा बनव बाबा.
हो ना, बनवून देते चहा. लाटायला बसल्या ना बाया, नेऊन ठेवा ना पटकन पलंग तिकडे.
हो हो, नेतो नेतो. अ, कोणता आहे नेवाऱ्याची पलंग नेऊन ठेवू का समोर?
हो हो तेच ना.
कुंता?
अं, काय?
अ, कुठं गेली होती तू? हां, ते गुड्डी ताट्या मागत होती ना?
अं, मी ते दुर्गाला बोलवायला गेली होती पापड लाटायला येशील म्हणून, आणि लाटणं आहे म्हणे त्यांच्या इथं रंगीत बेलना नाही का, तर तो आणायला गेली होती.
हो का?
अं, आई तुम्ही आराम करून राहिले का?
अ, का म्हणता?
नाही, तिकडे पापड वाळू टाकावं लागेल बाहेर, तर तिथं बसावं लागेल ना.
हो तर बसतो ना, तिकडे समोर आहे ना पलंग, अ, तिथं आराम करीन थोडा वेळ. हो, आता थोड्या वेळात ढोरा वगैरे यायची वेळ होईल ना.
हो, म्हणूनच म्हणते तिकडे बसा जा.
हो हो, बसतो बसतो. एक दिवस नाही झोपीन तर काही फरक नाही पडत. अ, पण कुंता थोडंसं चहा बनवून टाकशील.
हो बनवते ना, आताच बनवते.
ओ बाबा, आता नाही, थोड्या वेळात म्हणली.
नाही आई, आता हे आराम करत होते ना, मस्त झोप लागली होती यांना. उठवले तर मार जांभया देत आहेत. चहा बनव म्हणाले, आता चहा बनवते त्यांच्यासाठी, तर तुम्हालाही देऊन देते.
आता दोनच कप नको बनवशील, ललिता ना रजनी आहे ना, त्याच्यासाठी पण बनवून घेशील.
हो हो बनवीन ना, त्यांच्यासाठी बनवीन.
कुंता नेली का? टाकली वाळू पापड?
नाही नाही, आता आणतो ना.
हो आण आण, बसतो मी. रमेश इकडे जवळ मांड ना पलंग, जवळ मांड, तेवढ्या दूर नको ठेवू, ढोरा वासरा येतील ना.
अ, कोणाकडे आहे? इकडे का?
हो हो, इथं इथं आहे ना ऊन, इकडे इकडे ठेव, मग सावली येईल तेव्हा तिकडे ठेवून होईल वाटल्यास, पण आता इकडे ठेव, इथं बसतो मी.
अ, ठीक आहे आई, ठीक आहे.
हे सूर्यकांता नाही दिसून राहिली ना. कोणता सूर्यकांताला बोलवली नाही का? बोलवली ताई, पण त्यांचे ना अर्जंट कपडे शिवायचे आहेत, त्याच्यामुळे ना त्या नाही आल्या. हम्म, तिच्या तर दरवर्षीचाच बहाणा राहते, अर्जंट कपडे राहतात म्हणून. कोणाच्या घरी जाते पापड लाटायला? तुम्ही तशाच आहात. मग ते बोलवते तर जाता त्यांच्या घरी पापड लाटायला. अहो बाबा दुर्गा, जावं लागते आता, त्यांचे कामच तसे आहेत तर अर्जंट. हं? कोणी आले वेळेवर ब्लाऊज शिवून द्या म्हटलं की नाही शिवून दिला तर मग आपला गिराईक जाते, त्याच्यामुळे त्यांना शिवूनच द्यावं लागते ना, म्हणून त्यांच्या जमत नाही. आपण तसे आहोत का? मी नाही जात बापा, माझ्या घरी ज्या येतात ना मी त्यांच्याच घरी जाते, मी नाही जात बिलकुल अशा लोकांच्या घरी. कोणता ताई, हे गुड्डी किती वेळची वाळू टाकायला गेली? हां, ह्या तीनही टोपल्या भरून गेल्या, वाळू टाकायला नाही म्हणा ना पापड, तिकडेच लटकली ते तर गुड्डी. अ गुड्डी, हे ने ना बाबा टोपले ने ना. मम्मी पलंगवर जागा नाही आहे तर ते पापड जमा करत आहो टोपल्यामध्ये. हो येतो. कोणता तिकडे एकच पलंग आहे, अजून एक पलंग टाकायला पाहिजेत होता. हं, एका पलंगावर एवढे आपण चार जणी पाच जणी लाटत आहोत तर पटकनच भरते ना. ताई नेवाऱ्याची पलंग आमच्या इथे एकच आहे, बाकीचे दिवाण आहेत ना, काही नाही होत ना, एवढी ऊन आहे, पटापटा वाढतात सोबतच सोबतच टोपल्यामध्ये जमा केला तर होतात, काही नाही होत, जमते जमते, एकाच पलंगावर जमते.
लक्ष्मीला आणायला गेले का तर माहित नाही बाबा. मगाशी मी दुर्गाच्या इथं लाटण्यासाठी गेली, दुर्गाला बोलवायसाठी, तर जाताना दिसले गाडीमध्ये, त्यांच्या घरासमोर गाडी उभी होती. हो आज जाणार होते ना, गेले असतील. कोण कोण गेले तर आणायला? सकाळी गेली होती मी मंजुळा काकूच्या इथं, पाहुण्यांना बोलवते म्हटली चहा वगैरे प्यासाठी, तर आणायला जातो म्हणाले बापा, नाही आले. मग येऊन म्हणत तिकडून आल्यानंतर असं म्हणजे बाया वगैरे पण गेले का आता माहित नाही बाबा. हो जाईल ना, एखाद लेडीज जाईल, एक दोन जातील लेडीज आणि बाकीचे तीन चार जण जातील वाटते. मोठी गाडी केला म्हणत होते ना, सेवन सीटर. आजच येऊन म्हणत सायंकाळी वापस. हो बरोबर आहे ना, गाडी केला तर कुठं थांबणार आहेत ते, आजच वापस येतील. बाबा या पोरीचे पापड ठेवून झाले का नाही बाबा? आली नाही पापड न्यासाठी. कोणता जाऊन पाहिना तू, हे टोपली ने एक हात आणि खाली टोपली आणशीन इकडे. हां आता कुठं आम्ही लाटून ठेवून सांग बरं. आता जास्त तर राहिले नाही, आता अर्धा तासाचं तर काम आहे, होतील पटकन. मस्त पापड जमून राहिले, चांगला पीठ जमला, नाही तर असे हात दुखून जाते, तसं टाईट टाईट पीठ राहते तर सट सट पापड लाटून होऊन राहिले तुम तुमच्या इथले. हो कोणता हेच तांदूळ देऊन देशील मला, मी टाकून देईन. मी तर मस्त पीठ खाल्ली बापा. हां तीन चार पापडाचा पीठ मीनच खाल्ली असणार, मस्त टेस्टी लागला. सगळ्याच जणीनं खाल्ला, दोन पावाचा पीठ खाऊनच झाला असेल कुंताचा. तीस चाळीस पापड कमीच झाले कुंताचे. हो द्या ना बापा, खायची वस्तू आहे तर खाल्ल्या, का झाला तर माहित नाही, खाल्ला खाल्ला म्हणून राहिले. हां आमच्या इथले गुड्डीनं कमी खाल्ला का, तिनं तर सगळ्यात जास्त खाल्ला. सिटी आहे नाही म्हणून, नाही तर राहिली असती की नाही तर आली असती, मार बोंबलली असती मला पीठ पाहिजे पीठ पाहिजे म्हणून. हो सिटी दिसली नाही, कुठे गेली आहे तर ते? तिचे पेपर झाले ना, गेली दुसऱ्याच दिवशी आपल्या मामाच्या गावी. हो का, म्हणूनच तर म्हणतो हं, सिटी आली नाही, नाही तर बापा बापा ते मागे राहते का, ते तर पहिले आली असती. काही म्हणा सिटी नाही आहे ना, करमत नाही बापा घरी. हं इकडून तिकडून आले का तोंड वाजवते. हो मुलं घरी नाही राहिले का नाही करमत, बरोबर आहे.